सगळे मागं वरडाओरडी कोण करू नका, सगळे मागं मागं सरका.
कोणाकडे तरी द्या, एक कोणाकडे तरी दे आणि तू मागं जा, इथे येऊ नको.
सर
तुम्ही डायरेक्ट तिकडनं टाका की तुमचा कॅमेरा त्या साईडला आहे ना. हा, मग त्या साईडनच द्या तुम्ही डायरेक्ट माईक, तिच्या समोर येतोय बरोबर.
पाणी मागे
हा, थोडा या पाठीमागे, या पाठीमागे.
मागणी असा.
पहिला हात राऊंड करा सर, आपण पाठीमागे सरको, मग फ्रेम येत नाही सर, सरका पाठीमागं सर, थोडा पाठीमागे सरका, ढकलत नाही पाठीमागे.
एक जण तिकडे जावा की अभिषेक, तिकडे जा, तिकडे फक्त तीन जण.
अहो, तुम्ही कुठे येताय? सर, थोडा येऊ दे, पुढे येऊ दे सर, पुढे येऊ दे.
अरे महिला
हा, देखो. ओ काकू, ओ काकू, ओ तुम्ही बाहेर या. हो सरका तुम्ही बाहेर, काकू तुम्ही सरका बाहेर.
खाली घ्या, खाली घ्या, ती उजवी द्या.
थोडा खाली घ्या, खाली घ्या, थोडा खाली घ्या.
काय बोलतात कळायला तर पाहिजे.
बूम खाली घ्या सर, बूम खाली घ्या.
साहेब, आज भेट दिलेली आहे, काय म्हणणं आहे?
इथे नाही बोलता येणार मला. आपण काय तर दुसरीकडे हॉटेलला जाऊ, तिकडे बसू खाली. पण मला इकडे असं मी गप्प नाही होऊ शकणार.
पण भावनिक झाला आहात, भावनिक झाला कारण
कोण नाही होणार.
बाळासाहेबांना न्याय मिळालाच पाहिजे.
त्यांच्या दोन मुली माझ्यासमोर रडतात. मला मला मुलाची आठवण आली. काय होईल मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं? त्या दोन मुली, तुम्ही आज कृपया करून जाऊ नका आता तिकडे. पत्रकारिता सोडा, तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही, ही काय परिस्थिती करून ठेवली आपण? आणि भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे, एवढी पडली आहे तुमची. पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत. मी जसा बघून आलो ना, तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. अशा निवडणुका ही आपल्या Maharashtra ची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही?
मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
साहेब, राजकारण राजकारण
एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाहीये. भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला आलेला नाही.
माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, माझी विनंती आहे, एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या.
मृतदेह
तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील. आणि माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे. ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आल्यात. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवर गुन्हा जो आहे
विजय असो.
मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जी आहे ती दाखल झालेली आहे.
मी सगळं